इस्लामपूर सद्गुरू आश्रमशाळेच्या बालचमूंमुळे पक्षांना मिळालं हक्काचं घर. जागतिक चिमणी दिनाच्या निमित्ताने घरटी बनवण्याचा उपक्रम. निसर्ग साखळी प्राणी पक्ष्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि या प्राण्या पक्ष्यांचं संगोपन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे, याची जाणीव प्रत्येक विद्यार्थ्याला व्हावी. तसेच निसर्ग आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजापर्यंत पोहोचावा या जागतिक उद्देशाने चिमणी दिनाचे औचित्य साधून इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रमशाळेने घरटी बनवण्याचा उपक्रम घेतला आणि या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी टाकाऊ वस्तूंपासून आकर्षक घरटी बनवून त्यांच्या अन्नपाण्याची तजवीज केली. मुख्याध्यापक आणि पक्षीमित्र आशफाक अत्तार यांनी पर्यावरणातील प्राणी पक्ष्यांचे महत्त्व सांगत घरटी बनवण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यानुसार विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानावर बसून पक्ष्यांसाठी स्वतः घरटी तयार केली. आम्ही नेहमीच पक्ष्यांसाठी वाटीभर पाणी, मूठभर धान्य अंगणात नेऊन पक्षी वाचवा निसर्ग वाचवा असा शुभ संदेश समाजापर्यंत पोहोचवू असा निर्धार यावेळी विद्यार्थ्यांनी केला.
आज जागतिक चिमणी दिनानिमित्त आमच्या शाळेत चिमणी घरटी बनवण्याचा उपक्रम पार पडला. या उपक्रमामध्ये आम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आमच्या सरांनी घरटी कशी बनवतात, घरट्यांचं महत्त्व काय, आपल्या अन्न निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये पक्ष्यांचं महत्त्व काय हे स व्यवस्थितरित्या समजावून दिलं आणि आम्हाला घरटी कशी बनवतात हे समजलं आणि पक्ष्यां पक्ष्यांबद्दल आमच्या मनात प्रेम निर्माण झालं.
नमस्कार, माझे नाव अनुश्री अमर खरात, इयत्ता दुसरी, तुकडी ब. आज वीस मार्च चिमणी दिनानिमित्त आमच्या शाळेत आम्ही खूप छोटी छोटी व छान अशी घरटी बनवली. मला चिमणी हा पक्षी तर आवडतोच, पण सर्व पक्षीही आवडतात. आ- आज सरांनी आम्हाला चिम चिमण्या आपल्यासाठी काय काय करतात, आपल्या अन्नासाठी त्यांचा काय उपयोग हे सर्व सांगून दिले. चिम जे आपण जे पीक घेतो त्या पिकात जे कीटक असतात ते खाऊन चिमणी आप- ते स्वच्छ व चांगले बनवते. आपण सर्वांनी चिमणी चिमणी हा पक्षी नाहीच, दुसरे पण पक्षी वाचवले पाहिजेत. धन्यवाद.
पर्यावरणामध्ये प्राणी आणि पक्ष्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मात्र आधुनिक युगामध्ये वाढते शहरीकरण, वाढतं प्रदूषण, जागतिकीकरण यामुळं चिमण्यांसह पक्ष्यांच्या अनेक जाती नष्ट होऊ लागलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना या पक्ष्यांच्याविषयी जागृती निर्माण व्हावी, त्याचबरोबर या पक्ष्यांचं निसर्गातील पर्यावरणातील महत्त्व कळावं या उद्देशानं आज जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं आमच्या शाळेमध्ये घरटी बनवण्याचा आम्ही उपक्रम घेतला. विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून अनेक आकर्षक अशी घरटी बनवली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये कौशल्य अनेक कौशल्य विकसित झाली, त्यांच्या कलाकृतींना वाव मिळाला, त्याचबरोबर पक्ष्यांच्याविषयी आपुलकी प्रेम निर्माण झालं आणि एकूणच या उपक्रमामुळे समाजामध्ये पक्ष्यांच्याविषयी जनजागृती करण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केलं.
Bureau report, S B N Marathi, Islampur.